इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा, पिंपळगाव काळे येथे इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. हा समारंभ प्राथमिक विभागातून पुढील टप्प्यात प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि सरस्वती वंदनेने झाली. शाळेचे मुख्याध्यापक शारदा अंबादास खडे यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे कौतुक करीत पालक आणि शिक्षकांचे आभार मानले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेश माणकर, उपाध्यक्ष प्रमोद भोपडे तसेच सदस्य सुधाकर घटे, निलेश बहादरे आणि इतर सदस्य यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्यात. इयत्ता चौथीच्या काही विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतील अनुभव आणि शिक्षकांचे योगदान याबद्दल आपले विचार व्यक्त केले. उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक यांना शाळेमध्ये अल्पोपहार देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या वरिष्ठांना फुलांचे गुच्छ देऊन निरोप दिला. हा भावनिक क्षण उपस्थित सर्वांच्या डोळ्यात अश्रू आणणारा ठरला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देत मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमासाठी अनुसया डांगे, गीता ढोले, पूजा दांडगे, स्वाती बहादरे इतर सदस्या उपस्थित होत्या. शाळेतील शिक्षिका सारिका रोहणकर, अलका चव्हाण, तेजस्विनी पालवे आणि विनोद सुरडकर या सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा अंबादास खडे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीताने झाली. सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी एकत्रितपणे हा क्षण अविस्मरणीय बनवला होता.